शेतकरी बंधूंना नमस्कार. मी Dr. Dattatray Gawade, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आपण जी आंबा बागेची सिरीज चालू केलेली आहे त्यातला आपला महत्त्वाचा म्हणजे करपा रोग आपण ह्याच्यात पाहणार आहोत. तर तत्पूर्वी शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे, आपण जर ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, फॉरवर्ड, कॉमेंट्स करावे व त्याचबरोबर आंबा बागायतदारांना ही माहिती फॉरवर्डसुद्धा करावी किंवा त्यांना माहिती पोहोच करावी. ह्या भागामध्ये आपण आंबा पिकावर किंवा मोहरावर येणारा जो करपा रोग आहे ह्याच्यावर आपण माहिती बघणार आहोत. तर दमट वातावरण, धुकं, दव पडणे किंवा टेम्परेचर जर थोडंफार वाढलेलं असलं तर आपल्याला ह्याचा परिणाम आपल्या डायरेक्ट आंब्याच्या बागेतील मोहरावर दिसून येतो आणि मग त्याच्यामध्ये हा आपल्याला करपा रोग आपल्याला ह्याच्यावर झालेला दिसून येतो मोहरावर. आणि मग चांगला हेल्दी असलेला आपला जो मोहर आहे हा आपल्याला करपलेला दिसतो. आणि जर ह्याचं बघितलं तर हा रोग जर बघितला आपला करपा आलाच तर आपल्याला आंब्यामध्ये सेटिंगसुद्धा झालेली दिसत नाही आणि जर आपण थोडंसं का असं हलवलं तरी हा असा पडून जातो सगळा, म्हणजे पूर्ण करपलेला आपल्याला दिसून येतं. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे की अशा पद्धतीने सुरुवातीला वातावरण जर झालं ढगाळ वगैरे तर आपण पहिल्यांदा त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे हे तर बघताना आपण की सगळं कसा मोहर करपलेला आपल्याला दिसतोय आणि कसा तो गळतोय सुद्धा. असं हे इथं जर बघितलं तर पूर्ण मोहर करपलेला दिसतोय आणि गळतो सुद्धा. आणि मग हे जर असा करपलेला जर मोहर दिसला तर आपल्याला त्या मोहराचं संरक्षणसुद्धा व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. कारण की मी तुम्हाला अगोदर दाखवले, सगळे सिम्पटम दाखवले की कशा पद्धतीने असते, काय असते. आणि मग जर आपल्याला मोहर यायच्या अगोदर म्हणजे पोठऱ्यात असताना आणि मोहर आल्याच्या नंतर काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला रासायनिक बुरशीनाशक आहेत, मग त्याच्यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन जे आहे ते 20% SCचं 1 मिली प्रति लिटर पाणी किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा बोर्डो मिश्रण 1% 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कार्बनडेजिम जे आहे 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी, ह्याची आपल्याला आलटून पालटून एक साधारणपणे 3 फवारण्या 10 ते 15 दिवसाच्या अंतराने आपण जर आंबा बागेवर जर व्यवस्थितरित्या जर केल्या तर आपल्या आंबा बागेमध्ये जो असा करपा रोग आहे हा आपल्याला आलेला व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करता येतं किंवा त्याचं नियंत्रणसुद्धा करता येतं. मग आपल्याला जर मोहराचं व्यवस्थितरित्या करप्यापासून संरक्षण जर केलं तर आपल्याला ह्याचं चांगल्या पद्धतीने उत्पादनसुद्धा निघतं. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की जर ह्या स्टेजला आपल्याकडे दमट वातावरण किंवा ढगाळ वातावरण असेल तर ह्या मोहराचं करपापासून व्यवस्थितरित्या संरक्षण करावं आणि त्याचं व्यवस्थापनसुद्धा व्यवस्थितरित्या केल्याच्यानंतर आपल्याला त्याची फळधारणा चांगल्या पद्धतीने होऊ शकते. धन्यवाद.